नमस्कार. खेबवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर इथे एका स्मशानभूमीमध्ये करणी भानामतीचा प्रकार गावकऱ्यांच्या निदर्शनास आला आणि गावातले काही ग्रामस्थ या प्रकारामुळे भयभीत झाले होते आणि या सगळ्या अंधश्रद्धेचा पर्दाफाश करण्यासाठी खेबवडे गावातील ग्रामस्थांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सचिन सुतार या मुरगुड येथील कार्यकर्त्यांना आणि त्यांच्यासोबत त्यांच्या काही साथींना त्यांनी बोलावलं आणि त्या ग्रामस्थांनी बोलवल्याच्या नंतर त्यांनी या सगळ्या प्रकाराचा पर्दाफाश केला. स्मशानभूमीमध्ये काळ्या कपड्यामध्ये काहीतरी गुंडाळून ठेवलं होतं आणि त्याचबरोबर एक बाहुली सुद्धा होती. यानंतर ज्या वेळेला अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते आले आणि त्यांनी ते सगळं उघडून बघितलं, त्यावेळेला त्यात काय होतं आणि नेमका हा प्रकार काय झाला हे या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा.
तर सोडायचं, सोडायचं अंडा आहे, दोन लिंबू आहे.
सोडा, सोडा, सोडून बघा, सोडून बघा. दोन लिंबू आहेत.
अजून लिंबू असणार आहे.
असणार असणार लिंबू दोन्ही काय होत नाही त्या.
आहेत म्हणजे दिसते
नारळ आहे.
नारळ आहे.
आणि एक तुम्हाला सांगतो, या नारळाचं एक वैशिष्ट्य असते काय, आमच्या बऱ्याच वेळेला उपक्रम आहे, जर तुम्ही जर ग्रामस्थ जर इच्छुक असाल तर या अंधश्रद्धा कशा असतात किंवा या थोटान कसं असते, कसं फसवलं
कसं फसवलं जातं,
ते आम्ही
जाते
थोटान काय आहे,
सांगतोय, सगळं दाखवतोय.
तर ते आम्ही दाखवू शकतो, प्रत्यक्षपणे आम्ही दाखवू शकतो.
प्रॅक्टिकली दाखवू शकतोय.
सर, बरेच लिंबू आहेत.
अनेक लिंबू आहेत, कागद असणार आहे. हे सर, हे काय काय आहे बघा,
तंबाखू पुढे आहे.
तंबाखूची पुडी.
त्याशिवाय काम, होय, त्याशिवाय काम होतं तसं जाली माणूस असेल.
<laughs>
वाचायला पाहिजे, बघायला पाहिजे.
तंबाखू आहे, तंबाखू
त्यात काय तंबाखू आहे काय?
होय होय.
आहे,
खिळामुळा आहे बघा.
अरे बापरे, ड्रिल ड्रिल.
ड्रिल आहे. खिळामुळा ड्रिल.
अरे बापरे,
सर, हे काय आहे?
तंबाखू आहे.
तंबाखू आहे,
तंबाखू आहे,
तंबाखू आहे,
तंबाखू, चुना.
ते काय पण तंबाखू आहे का?
तंबाखू चुना आहे.
फोटो बिटो काय चिठ्ठी बिट्टी काय आहे का बघा.
चुना चुना आहे, ते चुना आहे.
हा, चुना आहे, राईट.
कुणाचं नाव वगैरे काय आहे का बघा.
नाही, चिठ्ठी नाही, चिठ्ठी नाही.
बघ बघ.
नाही.
चिठ्ठी वगैरे काही नाही.
काय असू दे, आता ते वडाचौकमध्ये गावलंय.
असते असते.
उडीद आहे बघा, काळे उडीद.
फोटो सकट नावा
हे काय हा प्रकार काय?
हे गारगुटी असेल बहुतेक.
काळे उडीद आहेत. जोडा.
हा, गारगोटी आहे सर, गारगोटी.
गारगोडा सोडा ते.
होय काय?
<laughs>
म्हणजे तुम्हाला जास्त माहिती पाहिजे, जास्त
बघा ते
त्यांनी असे बरंच उघडले.
हा हा
आम्ही म्हणणार खडी साखर आहे.
<laughs>
बरोबर आहे.
किंवा तुरटी असेल,
ह्या टाचण्या बघा, ह्या टाचण्या
हे टाचणी आहे,
टाचणी आहे.
टाचण्या, हा.
टाचणी, टाचणी आहे.
काळ उडीद आहे.
काळे उडीद आहेत, लिंबू
ते आता नेते आले आमचे.
ती बाहुली घेतली का तिथली?
आहेत, शिरेचा लिंबू आहे,
हे तंबाखू आहे.
शिरेचा लिंबू आहे.
ती घाला एकत्र करा. तीन तीन शिराचे लिंबू दोन आहेत बघा.
कांदा उकरलेला आहे वाटतं.
नाही, रेग्युलर आहे.
रेग्युलर आहे.
हा जांडा आहे.
ताजा
ही अंड्याची श्रावण महिन्यात अंड्याची गरज लागली.
ते टाका ह्यात.
टाकतो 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 टाकतो.
ते सगळं टाका. ठीक आहे.
पिठाचं गोळा आहे. नाही, हे
हे तर गुटखा बिटका केलेला आहे.
बटाटा आहे, बटाटा बटाटे सुद्धा टाकलाय.
सिगारेट आहे, सिगारेट बी आहे.
सिगरेट आहे.
ड्रिल आहे.
आमच्या इथे कोण उत्सुक असले तर ह्यात भाग घ्या, म्हणजे सक्रिय होत असेल तर बघा, ज्याला वेळ आहे त्याला.
बांधू नका, बांधू नका.
भांडून सांगणार होते दादा असं करण्यासाठी बांधायचं नाही.
ते असंच हे करूया. टाचणी टाका की त्यात, असंच टाका.
टाचणी आहे.
ती पिशवी आणल्या बघा मी.
तर मी ही कसं म्हणता काय बघा, ही ज्या काही गोष्ट आहे की नाही, भीतीचं प्रतीक आहे. त्याच्यामध्ये काय घाबरण्यासारखं काय नाही. वास्तविक हा लिंबूचा आपण सरबत करून घ्यायला पाहिजे, घ्यायला का अशा या सगळ्या गोष्टी आहेत, पण त्या आपण हे करत नाही.
सरबत करतो.
आणि मनामध्ये म्हणजे अगदी बऱ्याच वर्षापासून आपल्याकडे त्या गोष्टी चालू झाल्यामुळे आपण आता.
आहे 5 मिनिट.
साधा विषय आहे. जर ह्या करणीने एखाद्याचं वाईट होत असेल तर 100% ह्या करणीने एखाद्या चांगलं व्हायला पाहिजे.
होय होय.
हा? मग आम्ही चांगलं म्हणून बांधूया की.
आणि ती बांधली.
काळी बावल्याने त्याला बांधलंय.
मग सगळ्यांनी हेच केलं असतो, काय कामच
हेच केलं असतं ना,
नाही,
केलं नसतं कोणी.
हेच
शत्रूवर टाकता आला असतं,
शक्ती
केलं असतं.
शत्रूवर परदेश.
करायची, पैसे मिळवायचे.
मिलिटरी सांभाळण्यापेक्षा पाकिस्तानला अशी बाहुली टाकली असती
दादांचं बरोबर.
बाहुली टाकली.
आणि कशाला आपले सैनिक मारायचे बाबा.
बाबा बावली टाकली असते.
तेच हो, कुणी काम पण केलं नसतं कुठल्या गोष्टीचं.
मुळात ह्या भीती दाखवणाऱ्या गोष्टी मनामध्ये आधीच असल्यामुळे त्याचं कुठेतरी जास्त प्रबळ काय म्हणतो आपण.
जास्त
ठेवा.
हा.
आणि तिकडे त्याचं विसर्जन करूया.
हा, तिकडचं आहे ते सोडूया.
येस.
त्या पिशवीत हे करा ते.
सर, चमत्काराचं काहीतरी आहे बघा, काय
हा, हो. हा,
ते सोडायचं नाही काय?
आपण सादरीकरण करूया.
करू आपण एक झालाय कार्यक्रम सर तो आपल्या इथे. ऐसे कसे झाले बंधू ना, झालाय आपल्या इथे. ठिकाणी जिथे जिथे या अशा अंधश्रद्धा पसरवल्या जातात, ज्यामुळे माणसांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं जाते, त्यावेळेला तुमच्या मनातली भीती काढून टाकण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती आपला वेळ देऊन आपला आर्थिक म्हणजे आपल्या जवळचे पैसे खर्च करून ह्या सगळ्या अंधश्रद्धांना मुठमाती द्यायसाठी ते तत्पर असतात. त्यासाठी इथं आलेल्या या चौघांचे सुद्धा आमच्या खेबवडे वासियांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तर झालं कसं, एक कैदी होता आणि त्या कैद्याला डांबून ठेवलं होतं आणि त्याला फाशी द्यायची होती. पण त्याच्यावरती एक प्रयोग केला. तर तो प्रयोग काय होता की त्याला सांगितलं की तुझ्या खोलीमध्ये एक विषारी साप सोडला जाईल आणि तो साप तुला चावेल आणि तुझा मृत्यू होईल, तुझी फाशी कॅन्सल झाली. तर संध्याकाळी त्यांनी काय केलं, फक्त त्याला 2 टाचण्याच्या सुया टोचल्या आणि साप तर सोडलाच नाही आणि त्या टाचण्याच्या 2 पिना टोचल्या आणि सकाळी बघितलं तर त्याचा मृत्यू झाला होता. तर त्याला साप चावला काय? नाही. मग त्याचा मृत्यू कशामुळे झाला? तर त्याच्यामध्ये असणाऱ्या भीतीमुळे त्याचा मृत्यू झाला. तर या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, या सगळ्या अघोरी प्रथा आहेत ना, याची भीतीच आपल्याला मारत असते. म्हणजे समजा माझं नाव त्यात एखाद्या ह्याच्यामध्ये असतं आणि समजा मी त्यांना घाबरलो असतो तर नक्कीच त्याचा माझ्यावर प्रभाव पडेल, पण मी घाबरलोच नाही तर त्याचा काहीही प्रभाव कुणावरही पडणार नाही. आणि मगाशी जशी आपली चर्चा झाली तर अशाच अंधश्रद्धेनं एखाद्याचं वाईट होत असतं तर एखाद्याचं चांगलं सुद्धा होऊ शकते आणि एखाद्याचं वाईटच करायच्या हेतून जर अशा अंधश्रद्धा केल्या जात असतील तर मगाशी आपण बोललो त्या पद्धतीनं पाकिस्तानवर सुद्धा एखादी करणी आपण केली असती आणि पाकिस्तानला उद्ध्वस्त केलं असतं. तर ग्रामस्थांनो, हे शक्य नाही. हे सगळ्या अंधश्रद्धा आहेत आणि आपण या सगळ्या अंधश्रद्धांच्याकडे डोळसपणे बघणं गरजेचं आहे. आणि हेच डोळसपणे बघण्यासाठीची वृत्ती जी असते ती वृत्ती देण्याचं काम आजपर्यंत अंधश्रद्धा निर्मूलन समिती करत आली आणि इथून पुढच्याही काळात ती करतच राहतील. आम्ही त्यांच्याशी नक्कीच जोडले जाऊ आणि अशा उपक्रमांमध्ये आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहोत असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि ते इथं आल्याबद्दल आणि आम्हाला हे सगळं याबद्दल मार्गदर्शन आणि आमच्या ग्रामस्थांची भीती घालवल्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.